नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये काही दिवस हे केवळ तिथी नसतात, तर काहीतरी शुभ, मंगल आणि अक्षय प्राप्त करण्याची संधी असतात. असाच एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी जे काही केलं जातं ते कधी क्षीण होत नाही, म्हणजे संपत नाही, आणि म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या एकाच दिवशी इतक्या अनेक महत्त्वाच्या, पवित्र आणि अद्भुत पौराणिक घटनांची नोंद आढळते की हा दिवस दिव्यतेने भारलेला वाटतो. तर आज आपण जाणून घेऊया की पौराणिक दृष्टिकोनातून अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की काय घडलं होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. परशुराम जन्मकथा म्हणजेच परमशक्तीचा अवतार. हजारो वर्षांपूर्वी भगवान विष्णूंचा सहावा अवतार म्हणून भगवान परशुराम यांचा या दिवशी जन्म झाला. त्यांच्या जन्माची कहाणी देखील तितकीच अद्भुत आहे. महर्षी जमदग्नी आणि रेणुका माता यांच्या पोटी जन्मलेले परशुराम हे केवळ क्रोधी नव्हते, तर ते होते धर्माचं पालन करणारे रक्षण करते. जेव्हा जगात अधर्म वाढला, क्षत्रिय राजांनी सामान्य जनतेचा छळ सुरू केला, तेव्हा परशुरामांनी आपल्या परशुने त्या अधर्माचा नाश केला. त्यांचा जन्म म्हणजेच धर्मरक्षणासाठी देवतेचा क्रोधाचा अवतार. आणि म्हणूनच या दिवशी परशुराम पूजन, त्यांची कथा सांगणे आणि त्यांच्या चरणांमध्ये प्रार्थना करणे हे अतिशय पुण्यकारक मानले जाते. दुसरी घटना, कृष्ण सुदामा भेट. या दिवशीच घडली होती एक भावस्पर्शी कथा, ती म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदाम्याची भेट. सुदामा गरीब पण अत्यंत ज्ञानी आणि भक्तिपर. आपल्या मित्र श्रीकृष्णाकडे ते भेटायला जातात. त्यांच्या झोळीत केवळ मुठभर पोहे असतात, पण श्रीकृष्ण ते पोहे इतक्या प्रेमाने खातात की आपला मित्र सुदामा याचे दारिद्र्य नष्ट करून टाकतात. त्याच्या झोपडीच्या जागी राजवाडा उभा राहतो. ही कथा असं सांगते की जे प्रेमाने दिलं जातं ते अक्षय होतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले दान, पूजन आणि प्रेमपूर्वक दिलेले अन्न हे श्रीकृष्णाप्रमाणेच देवाच्या मनाला देखील भावणारं असतं. तिसरी घटना म्हणजे गंगा अवतरण. या दिवशीच गंगेचं पृथ्वीवर आगमन झालं असं सांगितलं जातं. राजा भगीरथाने हजारो वर्ष तप करून देवगंगा पृथ्वीवर आणली, पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वी नष्ट होऊ शकते म्हणून भगवान शिवांनी गंगेला आपल्या जटांमध्ये स्थान दिलं. ही दिव्य घटना अक्षय तृतीयेच्या दिवशी घडली. गंगा अवतरण म्हणजे जीवनदायिनी शक्तीचं पृथ्वीवर आगमन. आजच्या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास सारी पापं नष्ट होतात असा दृढ विश्वास आहे.
चौथी घटना म्हणजे अन्नदानाचे महत्त्व. द्रौपदीला मिळालेले अक्षय पात्र. महाभारत काळात जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा त्यांच्याकडे भुकेने व्याकुळ झालेले ऋषीमुनी येत असत, परंतु त्यांना भोजन देण्यासाठी अन्न अपुरे पडत असत. त्यामुळे द्रौपदी माता मनोमन दुःखी झाली होती. म्हणूनच तिने भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना केली आणि भगवान श्रीकृष्णांनी तिला अक्षय पात्र दिले, जे पात्र कधीही रिकामं होत नव्हतं. या दिवशी अन्नदान करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. जो अन्नदान करतो त्याला देव स्वतः तृप्त करतो असं सांगितलं जातं. पाचवी घटना म्हणजे महाभारताचे लेखन प्रारंभ. या दिवशी महर्षी वेदव्यासांनी भगवान गणेशाच्या साहाय्याने महाभारताचे लेखन सुरू केले. गणेशाने लेखनाच्या अटीवर वेदव्यासांनी अखंडपणे कथा सांगण्याची अट घातली होती. सहावी घटना म्हणजे माता अन्नपूर्णेचा जन्म. अक्षय तृतीया हा दिवस माता अन्नपूर्णेच्या जन्मदिवसासह संबंधित आहे. अन्नपूर्णा देवी ही अन्नाची देवता मानली जाते. या दिवशी तिची पूजा केल्यास घरात अन्नाची कधीच कमतरता भासत नाही. सातवी घटना म्हणजे लक्ष्मीपूजन आणि कुबेराची कथा. हा दिवस म्हणजे कुबेराने लक्ष्मी देवीची आराधना करून धनाचा कोषाध्यक्ष बनण्याचा दिवस. या दिवशी सोनं खरेदी केलं जातं. हे केवळ ऐहिक समृद्धी नाही, तर आपण जीवनात पवित्रतेचं सोनं साठवतो असं मानलं जातं. आठवी घटना म्हणजे जैन धर्मातही अक्षय तृतीया अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यांचे पहिले तीर्थंकार भगवान ऋषभदेव यांनी आपल्या दीर्घकालीन उपवासाची समाप्ती याच दिवशी केली होती. त्यांना राजा श्रेयांसने उसाचा रस अर्पण केला आणि तेव्हापासून आजच्या दिवशी गोडधोड खाण्याची प्रथा सुरू झाली. अक्षय तृतीया हा एकच दिवस किती दिव्य घटना, किती पवित्र प्रसंग आणि किती अमूल्य शिकवण देणारा दिवस आहे. अक्षय तृतीया म्हणजे न संपणाऱ्या पुण्याची, भक्तीची, श्रद्धेची आणि कृपेची सुरुवात आहे. या दिवशी आपण फक्त सोने चांदी न खरेदी करता सत्कर्म, दान, अन्न वितरण, पूजा आणि प्रेमाने केलेली सेवा ही खरी श्रीमंती आहे, हे लक्षात ठेवूया. शेवटी एवढंच म्हणणं आहे, दान, जप, तप आणि भक्ती हे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले सर्व सत्कर्म बनतात. तर मंडळी, असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही शुभकार्य केलं जातं त्याचं फळ सदैव अक्षय राहतं. या दिवशी घडलेल्या या पवित्र आणि पौराणिक घटनांनी आपल्याला एकच संदेश दिला, तो म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि सदाचाराने भरलेलं जीवन हेच खरं धन आहे. आपण सगळेही आजच्या या दिवशी एक नवीन सुरुवात करूया, चांगल्या विचारांची, चांगल्या कर्मांची आणि भक्तिभावाची. श्री विष्णू, श्री परशुराम, श्री कुबेर आणि देवी लक्ष्मी यांच्या कृपेने आपलं जीवन समृद्ध, शांततामय आणि आनंदमय हो, हीच प्रार्थना. या पवित्र दिवशी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अक्षय सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभो, हीच मनपूर्वक शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या एका सुंदर धार्मिक कथा किंवा माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.